नमस्कार. अपघात का घडतात, अपघात का होतात हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. तर आता पुढील मुद्दा पाहूया आणि त्याचंसुद्धा विश्लेषण करूया. तर पुढील मुद्दा आहे स्पर्धा लावणे, शर्यत लावणे या समजदारपणा व शहाणपणा न ठेवणे. अपघात होण्याचं मुख्य कारण म्हणजे मोठेपणासाठी या अहंकार म्हणून या अतिटटीने स्पर्धा लावणे, शर्यत लावणे, यामुळे अपघात होतात, घडतात. मोठेपणासाठी, अहंकारासाठी किंवा आपलं आपला मोठेपणा दुखावला म्हणून किंवा आपल्याला कोणी कमी समजलं म्हणून गाडी जोरात पळवणे, स्पर्धा लावणे, शर्यत लावणे, अतितटीने गाडी पळवणे, समजदारपणा न ठेवणे, शहाणपणा न ठेवणे आणि एका धुंदीमध्ये, एका वेगळ्या धुंदीमध्ये गाडी चालवणे या कारणाने अपघात होतात, अपघात घडतात आणि आपलं जीवन, मूल्यवान जीवन संपुष्टात येतं, संपत. म्हणून स्पर्धा लावू नये, शर्यत लावू नये, अतिटटीपणा करू नये, शांतपण ठेवावे, समजदारपणा ठेवावा, सावधानता, सतर्कता ठेवावी आणि गाडी व्यवस्थित पद्धतशीरपणे चालवावी. कुणी म्हटलं म्हणून या कोणी कमी जास्त समजिला म्हणून या कोणी कमी म्हटलं म्हणून या काही म्हटलं म्हणून गाडीचा वेग वाढवू नये, गाडी जास्त जोरात पळवू नये. तर गाडीचा वेग मर्यादित ठेवून व्यवस्थितपणे पद्धतशीरपणे गाडी चालवावी, तर कोणतीही हानी होणार नाही, कोणताही अपघात घडणार नाही आणि आपलं जीवन, आपलं मूल्यवान जीवन, अनमोल जीवन, अमूल्य जीवन संपुष्टात येणार नाही, संपणार नाही आणि आपला कोणताही धोका होणार नाही. कारण गाडी एक वाहन आहे, एक निर्जीव वस्तू आहे.
आणि ही निर्जीव वस्तू, हे वाहन मानवानंच तयार केलेलं आहे. म्हणून मानवाने या वस्तूचा, या निर्जीव वस्तूचा व्यवस्थितपणे वापर करावा, चांगल्या रीतीने वापर करावा, तरच त्याचं जीवन वाचतं. त्याने शहाणपण ठेवावे, समजदारपणा ठेवावा आणि गाडी व्यवस्थित पदशीरपणे चालवावी. त्याने सर्व लक्ष समोर ठेवावे, पद्धतशीरपणे व्यवस्थितपणे गाडी चालवावी, चांगल्या रीतीने गाडी चालवा चालवावी. कोणती स्पर्धा लावू नये, कोणत्या प्रकारची शर्यत लावू नये. या मोठेपणा म्हणून, या अहंकार म्हणून गाडी चालवू नये. बेधुंद होऊन, बेसावध होऊन गाडी चालवू नये. अंधाधुंदीच्या नादात गाडी चालवू नये. तर गाडीकडे गाडी चालवताना त्याचं सर्व लक्ष पुढे असावे. काळजीने त्याने गाडी चालवावी. केअरफुल राहून व्यवस्थितपणे त्याने गाडी चालवावी, तर त्याची जीवहानी होणार नाही, त्याला नुकसान पोहोचणार नाही, त्याला धोका होणार नाही आणि त्याचं जीवन सुरळीत चालेल. म्हणून गाडी चालवताना दक्षता घ्या, काळजी घ्या आणि व्यवस्थितपणे गाडी चालवा. गाडी चालवताना कोणत्याही प्रकारची घाई गडबड करू नका, कोणत्याही प्रकारची शर्यत लावू नका, कोणत्याही प्रकारची स्पर्धा लावू नका, नासमजपणा ठेवू नका आणि एका धुंदीमध्ये गाडी चालवू नका. व्यवस्थित पद्धतशीरपणे गाडी चालवा आणि तुमचा जीव वाचवा, कारण तुमचा जीव फार मूल्यवान आहे, फार अनमोल आहे. एकदा जीव गेला की सर्व गेलं, सर्व मातीत मिसळलं. जीव गेल्यावर काय करता? जीव गेल्यावर त्या मोठेपणाला काय करता? जीव गेल्यावर त्या अहंकाराला काय करता? म्हणून सर्वांपेक्षा श्रेष्ठ आहे आपला जीव, सर्वांपेक्षा श्रेष्ठ आहे आपला प्राण. जीवन चांगलं तर आपण चांगले.
कारण जीवन पुन्हा येत नाही, वेळ पुन्हा येत नाही, गेलेले जीवन पुन्हा येत नाही. म्हणून समजदारपणा ठेवा, चांगुलपणा ठेवा, व्यवस्थितपणा ठेवा आणि गाडी व्यवस्थितपणे चालवा. गाडी चालवताना कोणतीही घाई गडबड करू नका, कोणतीही स्पर्धा लावू नका, कोणतीही शर्यत लावू नका. व्यवस्थितपणे पदशीरपणे गाडी चालवा. जीवन आहे तर आपण सर्व करू शकतो. जीवन आहे तर आपण चांगले जगू शकतो. जीवन आहे तर आपली शान आहे. जीवन आहे तर आपला मान आहे. जीवन आहे तर आपण आहे. जीवनच नाही तर काहीच नाही. पण जीवन खूप मूल्यवान आहे, जीवन खूप अनमोल आहे. म्हणून मित्रांनो, व्यवस्थितपणे पद्धतशीरपणे गाडी चालवा, सुरळीतपणे गाडी चालवा, चांगल्या रीतीने गाडी चालवा, पद्धतशीरपणे गाडी चालवा. काळजी घेऊन, सुरक्षितता ठेवून गाडी चालवा. तुम्हाला कोणतीही हानी होणार नाही. दक्षता ठेवा. गाडी चालताना काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या जीवावर प्रेम करा, स्वतःवर प्रेम करा, स्वतःच्या जीवाची काळजी घ्या. जीव प्यारा आहे, जीव खूप प्रिय आहे, जीव जीव सर्वांपेक्षा प्रिय आहे, सर्वांपेक्षा श्रेष्ठ आहे, सर्वांपेक्षा महत्त्वाचा आहे. म्हणून तुमच्या जीवाची, तुमची स्वतःची काळजी घ्या आणि गाडी व्यवस्थित चालवा. परवा करा, जरा परवा करा, स्वतःची परवा करा. बेंदू बेधुंद होऊन नासमजपणाने, नादानपणाने गाडी चालवू नका. तुमचा जीवच गेल्यावर तुम्ही काय करता? कशाची शर्यत लावता? कशाची स्पर्धा लावता? तुमचा जीवच नाही राहिला तर. म्हणून वेगळ्या भानात जाऊन, वेगळ्या धुंदीत जाऊन, या कोणाचे ऐकून, या मोठेपणात जाऊन गाडी चालवू नका आणि आपला जीव गमावू नका. कारण जीव पुन्हा पुन्हा येत नाही, जीवन पुन्हा पुन्हा मिळत नाही.
म्हणून पद्धतशीरपणे गाडी चालवा. तसेच गाडीचा वेगसुद्धा कमी ठेवा. आज भरपूर काही जण स्पर्धा लावतात, शर्यत लावतात, मोठेपणात जातात आणि त्यामुळे ॲक्सिडेंट होतात, ॲक्सिडेंट घडतात. कशाही प्रकारचं गाडी चालवतात, कशीही गाडी चालवतात, जास्त पळवतात, कोणत्या स्टाईलनं, कोणत्याही वेगळ्या पद्धतीनं गाडी चालवतात, वाकडी तिकडी कशी गाडी चालवतात, ते बी तेही जोरात गाडी चालवतात, ते बेधुंद राहतात, आपल्याच मस्तीत राहतात, आपल्याच नादात राहतात, मोठेपणात राहतात आणि या कारणाने मग त्यांचा ॲक्सिडेंट होतो, अपघात होतो आणि आपल्या जीवाला बळी पडावं लागतं. त्यांना वाटतं की गाडी पळवली म्हणजे काय चालत, गाडी जोरात पळवली म्हणजे गाडी जोरात पळवली म्हणजे फार मोठेपणा झाला. गाडी जोरात पळवली, या शर्यत लावली, स्पर्धा लावली, मी जिंकलो मी जिंकलो म्हणजे फार मोठेपणा आला. पण असं नाही, गाडी ही शर्यत वगैरे लावण्यासाठी नसते, तर गाडी ही आपलं गरजेचं काम करण्यासाठी असते, आवश्यक ते काम करण्यासाठी असते. आपली आवश्यकता, आपली गरज पूर्ण करण्यासाठी गाडी असते. धुंदी बेधुंद होण्यासाठी, या मस्ती करण्यासाठी, या मौज करण्यासाठी, या स्पर्धा लावण्यासाठी, या शर्यत लावण्यासाठी, या खेळण्यासाठी गाडी नसते. सिरियस घ्या, सिरियसपणे वागा आणि आपल्या जीवाची रक्षा करा, आपल्या प्राणाची रक्षा करा आणि व्यवस्थितपणे पद्धतशीरपणे गाडी चालवा, तर तुमचं जीवन वाचेल, तुम्ही सुरक्षित राहसाल, चांगली राहसाल. तुम्ही सुरक्षित तर सर्व सुरक्षित, तुम्ही चांगले तर सर्व चांगले, तुमचा जीव चांगला तर सर्व चांगला. म्हणून आपल्या जीवाची कदर करा, आपल्या जीवाची पर्वा करा, आपल्या प्राणाची रक्षा करा, स्वतःची रक्षा करा, सुरक्षा करा, रक्षा करा. तुमचा जीव खूप मूल्यवान आहे, तुमचा जीव खूप अनमोल आहे, तुमचा जीव खूप अमूल्य आहे. म्हणून आपल्या जीवाची, आपल्या प्राणाची रक्षा करा. वाचवा, वाचवा, आपले जीवन वाचवा. चालवा, चालवा, गाडी सुरक्षित चालवा, व्यवस्थित चालवा, पद्धतशीर चालवा, स्पर्धा लावू नका, शर्यत लावू नका, कोणाचं ऐकू नका, तर गाडी व्यवस्थितपणे, पद्धतशीरपणे, चांगल्या रीतीने चालवा. कोणाचं ऐकून स्वतःच्या जीवाचं नुकसान करू नका, कोणाचं ऐकून स्वतःचा प्राण धोक्यात घालू नका, कोणाचं ऐकून स्वतःचं अस्तित्व नष्ट करू नका, कोणाचं ऐकून कोणाचं ऐकून स्वतःचं जीवन संपू नका. म्हणून गाडी व्यवस्थित चालवा, पद्धतशीर चालवा, स्पर्धा लावू नका, शर्यत लावू नका, मोठेपणात जाऊ नका, अहंकारात जाऊ नका.
गाडी व्यवस्थित चालवा, तर तुमचं जीवन वाचेल, तुमचं जीवन चांगलं राहील. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लक्षात ठेवा, स्पर्धा लावल्यामुळे या शर्यत लावल्यामुळे तुम्ही बेधुंद राहता, तुम्ही आपल्या नादात गाडी चालवता, गाडीचा वेग फार जास्त असतो आणि गाडीचा वेग जास्त असल्यामुळे तुमचं लक्ष विचलित होऊ शकतं, कारण तुम्ही आपल्या नादात गाडी पळवता, जोरात गाडी पळवता, तुमचं इतरांकडे लक्ष नसतं, जास्तीत जास्त समजा वाहनाकडे लक्ष जात, कारण तुमची स्पर्धा असते, तो किती चालवतो फास्ट त्याच्याकडे बघता, तो किती फास्ट चालवतो, मग आपण त्याच्यापेक्षा फास्ट, तो किती आपण फास्ट, तो पळवतो तुम्ही पळवता, तो पळवतो तुम्ही पळवता, आणि या नादामध्ये गाडी केव्हा काय होईल, गाडीचं केव्हा काय होईल, पुढे केव्हा कोणतं वाहन येईल, या ॲक्सिडेंट केव्हा होईल काही सांगता येत नाही, अपघात केव्हा होईल काही सांगता येत नाही. अशा अव्यवस्थितपणे गाडी चालवल्यामुळे, मोठेपणाच्या नादात गाडी चालवल्यामुळे, बेधुंदमध्ये मस्तीमध्ये गाडी चालवल्यामुळे, स्पर्धा लावल्यामुळे, शर्यत लावल्यामुळे अपघात होतात, अपघात घडतात आणि तुमचं जीवन धोक्यात येतं. कधी कधी गाडी स्लिप होते, कारण गाडी जोरात असली, स्पर्धा लावली समजा तुम्ही स्पर्धा लावली असली, शर्यत लावली असली, गाडी जोरात असते आणि गाडी स्लिपही होऊ शकते, काही होऊ शकतं, अचानक काही घडू शकतं. परिस्थिती स्थिती सांगून येत नाही, वेळ सांगून येत नसते, मग काही घडू शकतं, काही होऊ शकतं. म्हणून आपण सावधान राहणं, सतर्क राहणं आपलं काम असतं. म्हणून आपण सावधान सतर्क राहावं. म्हणून नियोजन ठेवावं, व्यवस्थितपणा ठेवावा, चांगुलपणा ठेवावा, सतर्कता भान ठेवावं, गाडी चालवण्यात भान ठेवावं, आपण काय करतोय याचं भान ठेवावं. म्हणून आत्मपरीक्षण करावं, स्वतःचं परीक्षण करावं, निरीक्षण करावं आणि चांगल्या रीतीने गाडी चालवावी. स्पर्धा वगैरे लावू नये, शर्यत लावू नये, कारण त्यामुळेच अपघात घडतात, अपघात होतात आणि स्वतः जीव धोक्यात येतो. म्हणून चांगल्याप्रमाणे गाडी चालवा, व्यवस्थित गाडी चालवा आणि आपल्या जीवाचं रक्षण करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.